न्यायाची अपेक्षा आहे आणि निश्चितपणे शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आम्हाला न्याय मिळेल तरी असेल. ही जी गद्दारी झाली आहे ती नुसतं पक्षांसोबत नाही तर महाराष्ट्राची झालेली आहे. आज आपण पाहतोय गेल्या 2 वर्षामध्ये ना एक नवा उद्योग आलेला आहे ना नवा रोजगार उपलब्ध झालेला आहे. शेतकरी हैराण आहे, महिला सुरक्षित नाही आहे. मग नक्की सरकार आहे आहे तरी कोणाचं, हा प्रश्न पडला. बरं हे तर सोडा, जे गद्दार खासदार आणि गद्दार आमदार झाले त्यांना पण स्वतःची तिकीटं मिळत नाहीयेत. मग हे सगळं खटरम कशासाठी? आम्ही लढत आहोत ते महाराष्ट्र हितासाठी लढत आहोत. अनेक वचनं, अनेक वादे ह्या देशाला दिले होते, 2014ला असतील, 19ला असतील, महाराष्ट्राला असतील, पण हे सगळं होत असताना एक सुद्धा वचन पूर्ण झालेलं नाही. काल परवाकडे आपण एप्रिल फुल डे एकामेकांना मेसेज करत असतो, पण आपल्या देशात अच्छे दिन हे एप्रिल फुल सारखं 10 वर्ष सुरू आहे, ते आता कुठेतरी बदललं पाहिजे. नक्की येईल. आपण पाहताय महाराष्ट्रात असेल, इतर राज्यांमध्ये देखील india आघाडीचे जे उमेदवार आहेत ते चांगल्या मताधिक्याने जिंकून येतील ही खात्री पटत चाललेली आहे. देशात परिवर्तनचे वारे वाहू लागलेले आहेत आणि आपण पाहताय ते डोळ्यासमोर आहे. महत्वाची गोष्ट एकच आहे, आपण पाहाल आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आणि निश्चितपणे शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आम्हाला न्याय मिळेल ही खात्री आहे. मला वाटतं आपण पाहिलं असेल जी कर्जमुक्ती आपण केली महाराष्ट्रात उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, ही ठाकरे गॅरंटी आहे आणि ती प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचली असेल. ही जी गद्दारी झाली आहे ती नुसतं पक्षांसोबत नाही तर महाराष्ट्राची झालेली आहे. आज आपण पाहताय गेल्या 2 वर्षामध्ये ना एक नवा उद्योग आलेला आहे ना नवा रोजगार उपलब्ध झालेला आहे. शेतकरी हैराण आहे, महिला सुरक्षित नाही आहे. मग नक्की सरकार आहे आहे तरी कोणाचं, हा प्रश्न पडला. बरं हे तर सोडा, जे गद्दार खासदार आणि गद्दार आमदार झाले त्यांना पण स्वतःची तिकीटं मिळत नाहीयेत. मग हे सगळं खटरम कशासाठी? बघा एकच आहे, जे काय असेल ते लोकांसमोर आहे. आम्ही लढत आहोत ते महाराष्ट्र हितासाठी लढत आहोत. अनेक वचनं, अनेक वादे ह्या देशाला दिले होते, 2014ला असतील, 19ला असतील, महाराष्ट्राला असतील, पण हे सगळं होत असताना एक सुद्धा वचन पूर्ण झालेलं नाही. काल परवाकडे आपण एप्रिल फुल डे एकामेकांना मेसेज करत असतो, पण आपल्या देशात अच्छे दिन हे एप्रिल फुल सारखं 10 वर्ष सुरू आहे, ते आता कुठेतरी बदललं पाहिजे.
नवनीत राणा म्हणतात की हनुमान चालीसा भारतात वाचायची नाही तर का पाकिस्तानात वाचायची?
काही काही लोकांना उत्तर देत नक्की येईल. आपण पाहताय महाराष्ट्रात असेल, इतर राज्यांमध्ये देखील india आघाडीचे जे उमेदवार आहेत ते चांगल्या मताधिक्याने जिंकून येतील ही खात्री पटत चाललेली आहे. देशात परिवर्तनचे वारे वाहू लागलेले आहेत आणि आपण पाहताय ते डोळ्यासमोर आहे.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.